तुम्ही पण लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. गोळा फेकला, गोळा फेकल्यानंतर बाहेर येतो. बाहेर आल्यानंतर काय होतो, लगेच आपण 12 पडला किंवा काही पडला, थोडंसं कमी गेला तर आपण लगेच काय करतो, दुसरा गोळा घेतो. तर जो फेकला तोच वाट. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी धीरज कुमार, the winner अकॅडमीमध्ये तुमचं स्वागत आहे. तसंच विद्यार्थी मित्रांनो, 6 ते 7ला आपण 100चे विद्यार्थी सगळे आता घरी गेलेले आहेत, त्यांना 100चे वर्कआउट आपण शिकवलेले आहे. तर आता 7 ते 8मध्ये जे आहे काही नवीन विद्यार्थी म्हणजेच ज्यांना गोळा आउट ऑफ करायचा आहे, नवीनसुद्धा आहे आणि जुनेसुद्धा आहेत, त्यांनासुद्धा मार्गदर्शन, स्मार्ट वर्क अशासाठी दुसरी टीम म्हणजे 15 दिवस हे टीम चालेल, 15 दिवस ती टीम, म्हणजे अल्टी पलटी होऊन जाईल नंतर. तर स्मार्ट वर्क कशा प्रकारे आपण शिकवलं पाहिजे, तुम्ही बघा. आता यांना शिकवत असताना तुमच्यासुद्धा कामात येईल, तुम्हीसुद्धा स्वतः प्रॅक्टिस करत असाल तर तुमच्या कामात येईल विद्यार्थी मित्रांनो. जर आपलं यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम सबस्क्राईब केलं नसेल, इंस्टाग्राम फॉलो केलं नसेल, यूट्यूब सबस्क्राईब केलं नसेल, the winner academy Amravati म्हणून तुम्ही जर टाईप केलं तर यूट्यूब सबस्क्राईब करा आणि the winner academy Amravati म्हणून जर टाईप केलं तर इंस्टाग्राम फॉलो करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, लक्ष द्या, तुमच्या खूप कामात येईल. भारत माता की. जोश आहे? कुठं आहे? आवाजच तर नाही आहे. जोश आहे का रे? बरं ठीक आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण रोज प्रॅक्टिस करत आहे, तुम्ही गोळे पण फेकलेले आहेत, तुम्हाला स्टेपसुद्धा शिकवलेले आहेत, बरोबर आहे नाही आहे? बरोबर आहे का नाही आहे? चला, याच्यामध्ये कोण नवीन आहे? एकदम नवीन ॲडमिशन येऊन जा ना पटकन बाहेर. कोण आहे आता आली, 2-4 दिवसात आली अशी कोण आहे का? कोण आहे बाई? एकही नाही आहे? बरं, 10 दिवसाच्या अगोदर हात वर करा फक्त. बरं, ये इकडे पटकन ये बाहेर. काय नाव आहे? उत्कर्षा. दाखव बरं स्टेप कशी आहे तर. गोळा नको घेऊ, तशी स्टेप दाखव. किती दिवस झाले? 10 दिवस, 15 दिवस झाले. म्हणजे स्टेप शिकवली का मी तुला आणखी तरी शिकवली का? बरं, मी कोणती स्टेप शिकवली सांग. ही स्टेप. याच्या अगोदर कशी स्टेप होती तुझी? चाकू. अशी साधी होती, आहे की नाही? आता कशी आहे? आता मी जे स्टेप शिकवले याच्यामध्ये काहीतरी म्हणजे फायदा आहे की काय, असंच टाइमपासच आहे? वाढला, समोर जाते ना? बरं ठीक आहे. कोणतं गावचं म्हटलं? वणी. ठीक आहे, चालेल. अशाच प्रकारे भरपूर सगळेजण आहेत, बरोबर आहे? बरोबर आहे का नाही? म्हणजे आता तुम्हाला जी मी ती स्टेप शिकवली त्याच्यामध्ये काहीतरी फायदा वाटू राहिला? फायदा वाटते का नाही वाटत? बरं ठीक आहे, जोश ठेवा रे, काही होत नाही. बघा, लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला मी सांगतो कशा प्रकारे मी तुम्हाला शिकवलं, काय असते समजून घ्या. ए पोराचा गोळा आणते धावत पटकन बाबू, ऐकायचं धावत. बघा, लक्ष द्या, मी फक्त तुम्हाला सांगत आहे. सगळ्यात पहिले तर एक <clears throat> इथं ठेव.
Thank you. बघा, लक्ष द्या आता. हा सर्कल आहे, बरोबर आहे? हा काय आहे रे? हे दोन साईडनं ज्या रेषा गेल्या, याला काय म्हणतो रे आपण? इंडिकेटर म्हणतो. काय म्हणतो बेटा? इंडिकेटर. आणि लक्ष द्या इकडे, जेव्हा आपण याच्यामध्ये गोळा फेकत असताना आतमध्ये गेल्यानंतर या इंडिकेटरच्या मागच्या साईडनं, बॅक साईडनं जावं लागते. कुठच्या साईडनं? बॅक. नाही तर तिथून गोळा घेशील आणि बस अंदर चालली जशी इकून, तसं नाही. प्रॉपर गोळा घेतला, गोळा उचल्याची टेक्निक डाव्या हातात उचलणं आहे. आपला असा घ्यायचा तिकून स्वतः स्वतःचा गोळा अशा टाईपमध्ये तिकडे यायचं. आल्यानंतर याच्यानंतर हा डाव्या हातामध्ये आहे, उजव्या हातात आणाल का? अरे, उजव्या हातात आणाल का? मग असे आले आणि ज्या वेळेस तुम्हाला गोळा फेकायचा आहे त्यावेळेस तुम्हाला जे शिकवलेली स्टेप आहे तेव्हा आपला हा गोळा घेऊन असा मानेने चिपकवायचा का? नाही. ह्या शोल्डरला या दिशेला थोडा असा वर ठेवा. बघा, आता ह्या असा ठेवला तर हा कायच्यावर आहे? आपला खांद्यावर आलेला आहे, बरोबर आहे का नाही? तरी पण आणखी आपला भार आहे. ज्या क्षणी आपल्याला गोळा फेकायचा आहे त्या क्षणीला आपल्याला आपली स्टेप शिकवलेली आहे. त्या स्टेपला आपण स्टेप शिकवल्यानंतर जी काही स्टेप आहे, हा जो गोळा आहे हा या टाईप दाबला असा तर हा पूर्ण हातावर येते. कशावर येते बेटा? कशावर येते? हातावर गोळा येते. कशावर हात येते? हातावर गोळा येते. समजलं? आणि हातावर गोळा आल्यानंतर काही दिवस आता नवीन आहे म्हणून तुम्ही ह्या स्टेपला आता बघा अशा टाईपमध्ये तुम्ही जर फेकला, मान्य आहे. आता खूप विद्यार्थी काय करते फेकत असताना, ह्या टेक्निक्स आहे, लक्षात घ्या, त्रास होईल, घासा, पुन्हा पुन्हा घासा. एक नसन जमत तर एक गोष्ट हजार वेळा करा, नसन होत तर आपण करून घेऊ, परंतु चुकीचं शिकायचं नाही. आलं का लक्षात? त्रास झाला तरी चालते, कोण्याही क्षेत्रात गेले तर त्रास होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. बरोबर बोललो, गलत बोललो? एकदम 15 दिवसात गोळा आउट ऑफ असं आहे का? आज तुम्हाला काय करायला लागू राहिलं, किती घासा लागू राहिलं, हे तुमचं तुम्हाला माहिती आहे. पण टेक्निकली आपण शिकू राहिलो, प्रयत्न करू 100% तुमचं जर तुम्ही जर सोचलं का मला 15 दिवसात फेकायचा आहे, मला एक महिन्यातही फेकायचा आहे, ते तुमच्यावर आहे विद्यार्थी. कोणावर आहे? तुम्ही किती पेटले. ठीक आहे, बघा लक्ष द्या. जेव्हा आपण हा गोळा फेकतो, समजून घ्या माइंडमध्ये, उद्याला तुम्हाला फेकलं जातं, आपण रोज फेकूनच राहतो, रोज रोज आपण बोलत नाही, फक्त आपण एक वेळा समजून सांगतो आणि वारंवार तुम्हाला ते समजावं लागेल. लक्षात ठेवा, बाहेरच्यांचं पण आता जे काही विद्यार्थी आपल्याला बाहेरून जुळलेले आहेत किंवा काही सगळे आहेत त्यांना सुद्धा फायदा झाला पाहिजे. लक्ष द्या, हा जो आहे हा फोल्ड केलेला आहे, आपली जे फोल्ड सगळ्या स्टेप्स आहेत त्या स्टेप आपण इथं घेतलेल्या आहे, बरोबर आहे गलत आहे? आता वरच्यावर काही विद्यार्थी वरच्यावर फेकतात, बघा दिसते का नाही? परंतु मी वारंवार तुम्हाला सांगतो का पाय उचलू नको, पाय उचलू नको, पाय उचलू नको, असं नसते. आलं का लक्षात? काही लॉचे नियम आहेत, बरोबर आहे का नाही? आहे का? न्यूटनचे काय आहे नियम आहेत का नाही? तीन, बरोबर आहे. ते सगळे काय असेच दिले आहे काय? बरं लक्ष द्या. <clears throat> बघा त्याच्यानंतर बघा या टाईप तुम्ही स्टेप घेतल्यानंतर हा जो गोळा आहे हा सगळा श्वास आतमध्ये घेतला, काहीच करायचा नाही. गोळा आपल्या हातावर आला, जेव्हा गोळा फेकायचा आहे थोडं खाली प्रेशर करायचं. या टाईप केलं, खाली वाकून इकडे निघायचं. आता हे निघालं, हे तुम्हाला स्टेप शिकवलेली आहे, बरोबर आहे. आणि इथून जेव्हा तुम्ही असा गोळा फेकता, बघा इकडे ह्या गोळा फेकता तर हे पूर्ण स्प्रिंग सारखं काम करते. कशासारखं काम करते? सोपं आहे ना, एकदम तर बसणार नाही. एकदम कसं बसणार? एकदम सांगितलं तुला आणि आताच तुला म्हटलं हे कर, असं होईल का? वारंवार करावं लागेल, हजारदा ह्या स्टेप करावं लागेल. खूप वेळा तुला पायामध्ये, ह्याच्यामध्ये, काप्समध्ये, आलं का लक्षात, थाईजमध्ये, याच्यामध्ये ज्या मसल्स आहेत त्या मसल पॉवर आणावं लागेल, बरोबर आहे. त्या फिट करावं लागेल. रोज रोज गोळा फेकल्यानं होईल का? रोजच गोळा फेकू, काही जण तर रोजच गोळे फेकते 10 10 15. अरे ते फिट कर ना, मसल टाईट कर ना, बरोबर नाही का? ज्या दिवशी नाही आहे मग ते ताकद जमा कर, ताकद जमा झाल्यानंतर मग गोळ्याला ताण दे. समजलं का नाही समजलं? समजू राहिलं का? काही जणांचं माइंड असं आहे का बस फेक गोळा फेक, रोजचे 10 रोजचे 5, असं नाही, शक्ती खतम. लक्ष द्या, या टाईपला तुम्हाला खाली आहे, खाली उतरून आपल्याला आपलं खाली वाकून जे आहे या टाईपला तुम्ही घेतलाय, इथून वाकून बघा इथं आले स्पीडनं खालून बघा, या तिन्ही याला झटका येते बघा, पाय फिरते, कमरही फिरते, हाती फिरते. लक्ष द्या इकडे बघा, हा संपला विषय. या टाईप. आणि जास्त हात हाईट नाही द्यायचे, ज्या लेवलनं आपला बघा हात चालला या लेवलनंच आपल्याला गोळा द्यायचा आहे. समजलं का? अरे समजलं का? समजू राहिलं का? सोपं आहे, सोपं आहे का नाही आहे? ठीक आहे. आणि याच्यामध्ये पाय अजिबात उचलायचा नाही. खूप जण पाय उचलते. टेक्निकली काय होते की तुम्ही गोळा जरी सोडला बघा, खूप बारीक बारीक जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करता, जेव्हा गोळा जायला लागते ना, खूप बारीक बारीक गोष्टी मग तुम्हाला ऑब्झर्व व्हायला लागतात. इथून निघाले, निघाल्यानंतर बघा असे आले का इथं सोडते खूप जण, ताकदच्या भरोश्यावर फेकणारे माहिती आहे काय, याच्या इथंच सोडते बा, हा अर्ध्या हातानं, हा असा नाही. पण जो टेक्निक होते तेव्हा जो हे बघा या ठेकला हा, म्हणजे इथून एवढा हात बाहेर येते. जवळ आणजा कॅमेरा थोडासा सर, मग ह्या इथून एवढा बाहेर येऊन जाता बघा, दिसते का? बदल आहे ना. आता मी इथून आणला आणि ह्या सोडला इथून, हा इथं सोडला का गोळा, कुठं सोडला इथं. मग किती जागा आहे बघा, जागा किती आहे बघा. इथून फेकल्यानंतर बघा, ह्या इथून फेकल्यानंतर जागा किती आहे. इथं सोडला ना गोळा, तेवढा बाहेर पडन ना. दिसू राहिलं का नाही? समजू राहिलं का तुम्हाला? चांगल्या पद्धतीनं समजू राहिलं का? माइंडमध्ये चाललं का? काही प्रश्न असले बघा, जो मेहनत करते त्याला प्रश्न पडते, जो मेहनत करत नाही त्याला प्रश्नच पडत नाही. हे झाल्यानंतर तुम्ही मला प्रश्न विचारा, तुम्हाला चार चार वेळा सांगा हे कसं आहे, हे कसं आहे, हे कसं आहे, हे कसं आहे, यानं काय होईल, यानं काय होईल, असे प्रश्न करा. त्यांना माइंड चालेल, मला सुद्धा चांगलं वाटेल सांगासाठी आणि तुम्हाला सुद्धा शिकण्यासाठी आवड निर्माण होईल. भारत माता की.
बरोबर बोललो, नाही बोललो? आईचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, वेळोवेळ द्या, काही होत नाही. मेहनतमध्ये इमानदारी असली पाहिजे. समजलं का? फाऊल माहीत आहे का तुम्हाला? बघा, सांगायचं राहिलं तर फाऊल हे याच्यावर जर वर पाय पडला आपल्या डॅशबोर्ड आहे ना, कोणता बोर्ड आहे होय ना हे, बरोबर. याच्यावर पाय पडला तर काय होते? याच्या बाहेर पाय पडला तर काय होते? बरोबर आहे नाही? या रेषेवर पाय पडला तर, इकडे पाय पडला तर, सगळंच तर माहीत आहे. फक्त देरी कायची आहे, इमानदारीने आईवडिलाचं स्वप्न पूर्ण करायचं आहे तर इमानदारीनं मेहनत करायची, फक्त देरी आहे. सगळेच हुशार आहे, सगळ्यांना करायचे आहे. सगळे मोबाईल फोबाईल सगळं काय तुमचं ते दुकानदारी बंद करून टाकायची आणि याच्यावर तुम्ही लक्ष द्या. समजलं का? समजलं का? वारंवार जब तक तोडेगे नाही. बरोबर बोललो, गलत बोललो? तर हे फाऊल समजलं का तुम्हाला? याही साईडनं फाऊल समजलं. आता मी गोळा फेकला आउट ऑफ, अरे बापा रे, काय केला गोळा, काय केला? बस हे इकून निघालो तर काय झालं बाई? या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, बरोबर आहे. आणखी एक महत्वाची, मयूर सर समोर आणा गोळा, आपलं काय म्हणते रे कॅमेरा. तर आणखी एक महत्वाची गोष्ट, खूप वेळा असं होते, मी स्वतः मुंबईला झालं माझ्यासोबत. बघा, हा गोळा फेकला, गोळा फेकल्यानंतर काय होते, तिथं खूप सारे 5-6 गोळे राहते, कुठं कुठं सगळं आहे. फेकल्यानंतर आपण हा गोळा फेकला की हे महत्वाची बाब आहे, तुम्ही पण लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. गोळा फेकला, गोळा फेकल्यानंतर बाहेर येतो, बाहेर आल्यानंतर काय होतो, लगेच आपण 12 पडला किंवा काही पडला, थोडंसं कमी गेला तर आपण लगेच काय करतो, दुसरा गोळा घेतो. तर जो फेकला तोच वाट पाहायची. बरोबर बोललो काय? जेव्हा पहिला गोळा हा फेकला ना आपण, बारीक सारीक ह्या गोष्टी लक्षात ठेवा, ते मग जेव्हा 3 मार्कांना थोडंसं 12वर पडलं ना, मग कारणं सांगण्यात काही मजा नाही, म्हणून आता समजून घ्या. मग कोणताही फेकला तर चालते आणि कोणताही भारी असला चालते, काही असलं तर जिगर असला ते तर सगळं मान्य आहे, पण थोडंसं जर मग 2-3 मार्कांना फरक पडला तर सगळ्या जीवनाचा सत्यानाश होईल, म्हणून समजून घ्या. हा जर गोळा तिथं चालला तोच गोळा इथं काय करायचा, जो फेकला तोच काय करायचा, आ तोच फेकायचा डबल, डबलही फेकला तर तोच जो फेकलाय तोच वापस येऊ द्यायचा, तिसरा गोळा तोच फेकायचा, नाही म्हणत असेल तर तिथंच. आणि असंच होते कधी कधी, फेकू देतेच ना, फेकू काऊन नाही देत, पण तुम्ही गडबडमध्ये मग दे दुसरा, दे दुसरा, 12 गेला कसा काय, असं नाही. समजलं का? किती बारीक गोष्टी आहे, किती मार्गदर्शन आहे, या सगळ्या गोष्टी किती मस्त आहे. तुम्हाला आतापासून अलर्ट केलं तर तुम्हाला काही त्रास होईल का बेटा? समजलं का सगळ्याला? समजू राहिलं का नाही? मस्त आहे. <laughs> कोण्या गावची बाई? जळगाव. कसं आहे आपल्या अकॅडमी? चांगलं आहे बेटा? काही टेन्शन कोणाला? भारत माता की. अशा खूप सुंदर सुंदर आणखी खूप आहे. एका दमात कसं आहे, आजच्या आजच सगळे काजू बदाम सगळं दिलं तर काय होऊन जाईल तुम्हाला माहीत आहे, पोट काही बरोबर राहणार नाही. त्याचे ज्यानं थोडं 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 आपण शिकवलं तर थोडं थोडं माहिती होत राहते आणि थोडं थोडं प्रोग्रेस पण होते. फक्त संयम ठेवला पाहिजे, संयम ठेवायचा, शेवटपर्यंत ठेवायचा. 10 ठिकाणी गड्डे केल्यानं पाणी लागत, एकाच ठिकाणी गड्डा केल्यानं काय होते, पाणी लागत. धन्यवाद विद्यार्थी मित्र.